नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या ताज्या मटारपासून मस्त असा चमचमीत पुलाव बनवतोय. तर हा पुलाव आपण हिरव्या वाटणामध्ये एकदम फ्रेश असं हे वाटण तयार करून त्यापासून पुलाव बनवणार आहोत, त्यामुळे चव अतिशय भन्नाट येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी एवढा ओला ताजा मटार घेतलेला आहे. त्या सारख्याच वाटीने एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. मटार आणि तांदळाचं प्रमाण इथे मी समान घेतलेलं आहे. आता आपण मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी दोन हिरवी वेलची, सहा ते सात काळी मिरी, त्यासोबतच दोन लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घेतले. आता त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचे. तर वाटत असताना ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मस्त असा आपला फ्रेश मसाला इथे आपला तयार झालेला आहे. तर ह्या मसाल्यामुळेच पुलावला अतिशय छान अशी चव येते. तर मसाला बाजूला ठेवून देऊया आणि एका भांड्यामध्ये आपण घेऊया तांदूळ. तर हा कोलम तांदूळ असल्यामुळे भिजत ठेवण्याची ह्याला गरज लागत नाही. पुलाव झटपट तयार होण्यासाठी इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. कुकरमध्ये दोन ते अडीच चमचे एवढं तेल टाकून घेतलं. त्यामध्ये दोन तेजपत्ता, एक स्टार फूल घेतलेला आहे, त्यासोबतच एक चमचा शहाजिरं. तर हे सर्व मसाले छान तडतडले की ह्यामध्ये आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकून घेतले. आता कांदा छान आपल्याला फोडणीबरोबर परतून घ्यायचा आहे. आपण तयार करून घेतलेलं वाटण, हिरवं वाटण जे होतं ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटभर इथे मी हे वाटण आणि कांदा परतून घेतला. आता ह्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या, आपण अगोदरसुद्धा काळी मिरी वापरली, हिरवी मिरचीसुद्धा वाटणामध्ये वापरलेली आहे, त्यामुळे इथे मी दोनच हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. एक मीडियम आकाराचा टोमॅटो टाकला, तो सुद्धा छान परतून घेतला. अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता ही सर्व मसाले छान परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण जो ताजा मटार घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मटार टाकल्यानंतर छान परतून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्यासोबतच आपल्याला इथे पाव चमचा एवढी हळदसुद्धा टाकून घ्यायची आणि हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण कोलम तांदूळ वापरलेला असल्यामुळे आपण ज्यावेळी फोडणीमध्ये तांदूळ टाकणार त्याचवेळी दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि लगेच हा तांदूळ फोडणीबरोबर छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, तांदूळ टाकल्यानंतर साधारण एक मिनिटभर आपल्याला हा तांदूळ फोडणीबरोबर छान मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्यामुळे पुलाव छान सुटसुटीत होतो. मिनिटभर परतून झाल्यानंतर ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे छान आंबटसर अशी चवसुद्धा येते आणि भातसुद्धा छान असा मोकळा होतो. तर ह्यामध्ये टाकूया पाणी. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्या सारख्याच वाटीने आपल्याला दोन वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे, आपला तांदूळ एक वाटी आहे तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलं. एकदा चव घेऊन पाहायची, चवीनुसार ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच इथे मी अर्धा चमचा एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि साजूक तूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे ह्या पुलावला छानशी चव येते आणि मस्त असा भातसुद्धा मोकळा मोकळा होतो. तर झाकण लावून घेऊया. झाकण लावल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची. तर इथे एक शिट्टी झालेली आहे, साधारण पाच ते सहा मिनिट लागले. आता गॅस आपल्याला एकदम स्लो करून घ्यायचा आहे आणि स्लो फ्लेमवरती पुन्हा आपल्याला एक शिट्टी काढायची. दोन शिट्ट्या काढल्यानंतर गॅस आपण बंद करून घेऊया आणि बंद केल्यानंतर साधारण पाच मिनिटासाठी कुकर थंड होण्यासाठी ठेवला होता. आपण फोडणी दिली तेव्हापासून झाकण उघडेपर्यंत फक्त पंधरा मिनिट आपल्याला हा पुलाव कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि कुकरचं झाकण उघडून घेतलं. प्रत्येक कुकरला शिट्टी होण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो, त्यासाठी साधारण पंधरा मिनिटच आपल्याला हा पुलाव कुकरमध्ये ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटामध्ये मस्त असा चमचमीत शीतनशीत मोकळा झालेला फ्रेश ताज्या मटारपासून चमचमीत पुलाव आपला इथे तयार झालेला आहे. ह्यामध्ये आपण जे हिरवं वाटण फ्रेश मसाला बनवून घेतला त्यामुळे ह्या पुलावला अतिशय छान अशी चव येते. तर ह्या पद्धतीने मटार पुलाव नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटसुद्धा करू शकता. Usha's kitchenला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.